संदीप वाघमारे. ती आमची आई वारली ना, तर तिला भेटायसाठी तो ज्या टायमाला माहीत झालं त्या टायमाला तो काय आला नाही.
कुठं वारली तुमची आई?
आवलगावला वारली.
आवलगाव.
आणि तो खंडाळ्याला राहायचा.
म्हणजे कुठं राहतो?
खंडाळ्याला.
खंडाळ्याहून आवलगावला आला.
तर दवाखान्यात ते ॲक्सिडेंट झाला ना त्याचा, ते दवाखान्यात होता तो, 7-8 दिवस दवाखान्यामध्ये होता. ते तिथून त्याचा हाताचा करंगळीचा अंगठा करंगळी काढली आणि अंगाला डोळ्याला बरंच मार होता त्याच्या.
अच्छा, तो दवाखान्यामध्ये ॲडमिट होता?
नगरला ॲडमिट होता दवाखान्यामध्ये. मग त्याला बरं वाटल्यानंतर ते म्हणे आता मैतीला आईच्या गेलो नाही, आजीच्या, आणि दहाव्याला पण गेलो नाही, तर मी जाऊन येतो. तो 6, 6:30 वाजता आला भेटायला.
कुठं?
आवलगावला.
आवलगाव.
हो, भेटायला आल्यानंतर तो भेटून गेला, तर गावात गेला, मी पुढे घेऊन येतो म्हणे, काय करणार. घेऊन येतो. नंतर ते तिकडं गेल्यानंतर ते उगले कंपनीनं त्याला धरलं, काही बाईना दगडं बिगडं काही मागे डोळ्यात मिरची टाकली आणि त्याला त्यांच्या घरात नेऊन कोंडून टाकलं होतं त्याला. मग तिथं खूप बेदम मारहाण केली त्याला. मारहाण केल्यानंतर त्याच्या अवघड जागेवर मारलं, डोळ्याला मारलं, पायाला मारलं.
तुम्हाला कसं कळलं त्याला मारहाण केली म्हणून?
आरडाओरडा चालू होता तिथं. ते सगळं झाल्यानंतर पोलीस आल्यानंतर आम्हाला माहीत झालं.
पोलिसांनी त्याला वाचवलं?
पोलीस आले ना, ते मारहाण केली, पोलिसांनी आल्यावर वाचवलं. गाडीत टाकल्यानंतर आम्हाला माहीत झालं की याला मारलं.
मग आम्ही स्टेशनला गेले का तुमच्या घरचे सदस्य कोणी?
आम्ही त्या दिवशी नाही गेलो. आम्ही इकडं दवाखान्यात आलो त्याला पाहायला, तर तिकडं हो, पोलिसांनी आणून टाकलं दवाखान्यामध्ये.
दवाखान्यात पोलिसांनी आणून टाकलं का?
पोलिसांनीच त्याला वाचवलं, नाही तर त्याचं मर्डर झालं असतं तिथं. त्याला बेदम मारहाण होती त्याची, अवघड जागेवर पोलीस आल्यामुळे तो वाचला.
पोलीस आल्यामुळे तो वाचला.
आणि मग दुसऱ्या दिवशी त्याची बायको आणि काही आमचे पाहुणे तिथं तक्रार द्यायला गेले वीरगावला.
कोणतं police station?
Veergaon police station.
कोण आहे तिथं PI साहेब, ते सांगू शकता का?
वागडे साहेब.
त्यांना भेटले का ते?
हो, त्यांना भेटले, पण कंप्लेंट त्यांची काही घेतली नाही.
काय म्हणे साहेब?
ते म्हणजे कंप्लेंट घेता येणार नाही.
कंप्लेंट घेता येत नाही?
हा, त्याच्याकडूनच घेऊन घेतली.
म्हणजे ज्याला मार लागलेला त्याच्या पत्नीकडून नाही, आईकडून नाही, भावाकडून वगैरे नाही?
हा, नाही घेतली. तर मग ते इकडं अजून तो शुद्धीवर नाही, काही बोलत पण नाही असं मारत फार.
आता किती किती वार्डमध्ये आहे त्यांना?
मी त्याचा 17 नंबर.
आपली
अपघात नंबर 17 नंबर वार्डमध्ये.
बरं.
अजून काही शिवीगाळ वगैरे केली का त्यांनी?
शिवीगाळ दिली, महार माजले, जास्त माजले यांचं मार जिजवायचा.
याबद्दल तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांना बोलले तर ते काय बोलले?
ते मी नाही बोललो, आमची ते सुनबाई गेली
हा, काय?
सुनबाई गेली.
होती. त्यानं सांगितलं तर ते म्हणे कंप्लीट घेता येणार नाही म्हणे आम्हाला.
आता सुनबाई कुठं आहे तुमची?
ती खंडाळ्याला आहे.
बरं.
हो.
ते आल्यावर कंप्लीट घेऊ म्हणे आम्ही.
मग ती काय आली नाही का इकडे? सुनबाई आली ना?
नाही नाही आली ती. 20 दिवसाची डिलिव्हरी झालेली तिची, बाळाती नाही.
बरं बरं हां.
सिजर झालेलं आहे तिचं.
बरं बरं.
त्याच्यामुळे ती काय आली नाही.
सर.
आणि मी इथं भेटायला आल्यामुळे मी इथंच राहिलो.
एवढं मारहाण व्हायचं कारण काय नेमकं ते समजू शकलं नाही, ते बोलता येईल का तुम्हाला?
त्यांचं मार हाणीचं कारण ते पहिलं काय आहे, तुम्हाला काय एवढं वाद असेल त्यांचा.
जुन्या भांडणावर.
त्याच्या वादावरून ते जुनी दुश्मनी झाली त्यांची. उगले कंपनी.
उगले कंपनीने मारहाण केली.
हा, दरवाजा गेट बंद करून मिरची पुडी डोळ्यात टाकून मध्ये नेऊन त्याला
साधारणतः किती लोक होते ते?
तरी अंदाजे काय किती असतात?
त्यांचे बरेच पुरे फॅमिली होती त्यांच्या घरातली.
तरी 7-8 लोक?
हो, जास्त असतील त्यांचे.
बरं.
गावातलं कोणीच आलं नाही का वाचवायला?
10-15 जण. नाही, मध्ये गेट लावून पोलीस पाटील पण नाही आला, सरपंच पण नाही आला. त्यांना गेट बंद केलं होतं.
बरं.
हे सगळं गाडी टाकायच्या टायमाला आम्ही गेलो.
म्हणजे घरात नेऊन मारहाण केली का?
घरात नेऊन दारासमोर मारला त्यांना, कोंडून टाकला होता मध्ये.
एकंदरीत तुमच्या समाजाचे घरे किती तिथं?
आम्ही दोन चारच घर आहे वाघाचे.
आणि उच्चवर्णीय समाजाचे?
ते पूर्ण अख्ख्या गावाचे. ते एकटंच घर उगल्याचं आहे, बाकीचं काय कोणाचं हे नाही.
आता तुमची काय भूमिका असणार आहे इथून पुढं?
आमची भूमिका अशी आहे, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे बरोबर.
पोलीस अधीक्षक साहेबांना भेटणार का या विषयावर?
भेटू ना.
सर.